बातमी आहे वाडा तालुक्यातील कोंढले गावात मोदीजींच्या गॅरंटीची गाडी पोहोचली असून मोदी सरकारच्या अनेक लोकोपयोगी योजनांचा लाभ गावखेड्यातील नागरिकांना मिळावा यासाठी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या संकल्पनेतून संपूर्ण देशभर विकसित भारत संकल्प यात्रा सुरू आहे. या संकल्प यात्रेच्या निमित्ताने भिवंडी लोकसभा क्षेत्रात जिल्हा परिषद पालघर, पंचायत समिती वाडा आणि ग्रामपंचायत कोंढले यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित विकसित भारत संकल्प यात्रा कार्यक्रम कोंढले गावात पार पाडला. भिवंडी लोकसभा क्षेत्रात दोनशे बेचाळीस गावांमध्ये ही विकसित भारत संकल्प यात्रेची गाडी पोहोचली असून ही गाडी म्हणजे मोदीजींच्या गॅरंटीची गाडी आहे. दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत आदरणीय मोदीजींना भारताला विकसित राष्ट्र बनवायचे आहे. त्या दृष्टीने ही विकसित भारत संकल्प यात्रा अत्यंत महत्त्वाची आहे असे जय जनसमुदायास यावेळी मंत्री महोदय Kapil patil यांनी यावेळी सांगितले. तसंच यावेळी केंद्रीय पंचायत राज मंत्री Kapil patil यांनी ज्या लाभार्थ्यांना याचा लाभ मिळाला आहे त्यांच्याशी प्रत्यक्ष संवाद साधून त्यांना लाभाबद्दल फायदा मिळाला आहे की नाही याची खात्री करून घेतली. गावखेड्यांचा विकास झाल्याशिवाय देश विकसित होऊ शकत नाही या संकल्पनेतून ही मोदीजींच्या गॅरंटीची गाडी संपूर्ण गावागावात पोहोचत आहे असे यावेळी केंद्रीय मंत्री Kapil patil यांनी यांनी यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून साकार झालेल्या मोदी सरकारच्या विविध योजनांच्या लाभार्थ्यांना धनादेश, संपत्ती कार्ड, विविध वाहनांच्या किल्ल्या इत्यादीचा लाभ यावेळी वाटप करण्यात आले. यावेळी आमदार शांताराम मोरे, जिल्हा परिषद C E O Bhanudas Palve, Palghar S P Balasaheb Patil, Bharatiya Janata पार्टीचे बाबजी गाठोले, नंदू पाटील, मंगेश पाटील, योगेश पाटील तसेच मोठ्या संख्येने शिवसेना व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व मान्यवर उपस्थित होते.
चा शुभारंभ आधीच झालेला आहे. आतापर्यंत पालघर जिल्ह्यामध्ये दोनशे बेचाळीस ग्रामपंचायतीमध्ये ही मोदीच्या गॅरंटीचा रथ हा पोचलेला आहे आणि जवळजवळ आठशे नव्याण्णव गावं या पालघर जिल्ह्यामध्ये आहेत. तर प्रत्येक गावामध्ये मोदीच्या गॅरंटीचा रथ हा जाणार आहे. याची संकल्पना अशी आहे, ज्या लाभार्थ्यांना लाभ मिळाला नाही, सरकारी भारत सरकारच्या योजनांपासून जे लाभार्थी वंचित आहेत त्यांना त्यांच्या गावामध्ये जाऊन त्या योजनेचा लाभ कसा देता येईल याच्यासाठी प्रत्येक गावोगावी ही विकसित भारत संकल्प यात्रा ही जाणार आहे. खऱ्या अर्थाने दोन हजार सत्तेचाळीस साली देशाला विकसित करण्याचा मानस देशाच्या प्रधानमंत्र्यांनी केलेला आहे आणि त्याची नीव रा खऱ्या अर्थाने आज ठेवली जात आहे. कारण गाव सक्षम झाल्याशिवाय, गावाचा विकास झाल्याशिवाय देश विकसित होणार नाही. म्हणून प्रत्येक गावामध्ये जो पात्र लाभार्थी आहे त्याच्यापर्यंत सरकारच्या सगळ्या योजना पोचवून त्याला मुख्य प्रवाहामध्ये आणून विकसित भारतामध्येही त्याचं योगदान निश्चितपणाने आपल्याला मिळेल अशा पद्धतीचं वातावरण सगळ्या देशामध्ये या मोदीजीच्या गॅरंटीच्या रथाच्या माध्यमातून करण्याचा संकल्प मोदीजींनी केलेला आहे.